नमस्कार, मी मिलन राणे. आज आपण कोलंबीचं झटपट होणारं पण चविष्ट असं लोणचं बघूया. ही मीडियम साईजची कोलंबी आहे. ही आता आपण धुवून घेऊया स्वच्छ अशी साफ करून घेऊया. अशी सगळं काढायचं. आणि ह्याच्यामध्ये एक असा दोरा असतो काळा, हा बघा, हा दोरा काढला पाहिजे. अशा प्रकारे ही सगळी आपण साफ करून घेऊया. ही साफ करून झालेली कोलंबी आहे, ही आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. ह्याचं आपण लोणचं बनवणार आहोत ना, म्हणून हे सगळं पाणी असायचं पिळून काढायचं. त्याला थोडं मीठ, हिंग आणि हळद लावून ठेवूया. कोलंबीच्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ, हिंग, लिंबू, तेल, मॅरिनेशन केलेली कोलंबी. याला आपण अगोदर हिंग आणि थोडंसं मीठ ला हळद लावून ठेवलेली होती. गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्यात आपण तेल घालूया. तेल थोडं जास्त लागतं ह्या लोणच्याला. आता हे तेल तापलं आहे, आता आता आपण ह्याच्यात प्रथम मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की कोलंबी घालूया. आता कोलंबी चांगली परतून घेऊया तेलात. आता कोलंबीचा रंग असा बदलला, थोडा पांढरा असा होईल म्हणजे ती भाजली. आता आपण हिंग घालूया, हळद घालूया आणि थोडंसं मीठ घालूया, कारण आपण ह्याला मीठ लावून ठेवलेलं होतं. आणि परत एकदा चांगलं परतून घेऊया.
आता आपण लाल तिखट टाकूया. लाल तिखट जरा शेवटी टाकायचं म्हणजे त्याचा रंग टिकून राहतो, आता तो जळतो. तर हे लाल तिखट आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे तयार झालं आहे. तर आपण ह्याच्यात लिंबू पिळूया. लिंबाच्या बिया काढून घ्यायच्या, हे चांगलं ढवळून घ्यायचं. आता हे आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे लोणचं. हे आपण फ्रीजमध्ये पाच सहा दिवस राहू शकतं आणि अगदी आपल्याला टिकवायचं असेल तर बरणीच्या वर आपण नेहमीच्या लोणच्यासारखं तेल घालतो तसं तेल किंवा व्हिनेगर घालून ठेवायचं, म्हणजे ते बाहेर पण राहू शकतं.